ठरलं तर मग या मालिकेच्या 25 जूनच्या भागामध्ये रविराज अर्जुनला समजवत असतात, अर्जुन कोणताही तू न घाई करू नको, संताप करू नको, शांतपणे ही केस आपल्याला हँडल करायची आहे. तू जर संताप केलास आणि अशी चिडचिड केलीस तर आपण याच्यामध्ये अडकू आणि साक्षीला खोटं सिद्ध करण्याच्या ऐवजी तुम्हाला खरं सिद्ध करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे किंवा तुम्हाला निर्दोष सिद्ध करणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुणावरतीही चिडवून संतापून तू न उगाचच केसला दिशा वेगळ्या दिशेने नेऊ नकोस, त्यामुळे असं तू शांत राहा असं म्हणत रविराज आता अर्जुनला समजवत असताना सायली अर्जुनला कॉल करते. अर्जुन सायलीचा फोन पाहतो आणि तो कट करतो. सायली विचार करते, जर का काही चांगली बातमी असती तर अर्जुन सरांनी हा फोन कट केला नसता, काहीतरी नक्कीच वाईट बातमी असणार आहे. तोपर्यंत इकडे चैतन्य फोनवरती बोलत असतो आणि तो रविराज आणि आता अर्जुन या दोघांचं बोलणं ऐकतो. या सगळ्या कॉम्प्लिकेटेड सिच्युएशनमध्ये आपल्यामुळे अर्जुन अडकलेला आहे. आपण जर का सायलीच्या प्रेमामध्ये मूर्खपणे पडलो नसतो तर हे सगळं घडलंच नसतं. आपली चूक सुधारायला आपल्याला काहीतरी करायला पाहिजे हे चैतन्याला समजतं. निदान अर्जुनला तरी या सगळ्या प्रकरणातून निर्दोष सोडवणं ही जबाबदारी आपली आहे असा विचार करत चैतन्य खूप मोठा निर्णय घेतो. इकडे अर्जुन आणि रविराज हे दोघं जण बोलत असतात. रविराज सांगत असतो, हे बघ, या सगळ्यामध्ये मी तुला वचन देतो की मी तुम्हाला दोघांना निर्दोष सोडवणार. यावरती अर्जुन म्हणतो, माझा तुझ्यावरती 100% विश्वास पण आहे आणि बार काउन्सिलिंगमध्ये ज्या पद्धतीने तू आमची बाजू मांडलीस ना, मी सगळं सगळं पाहिलंय, तू आम्हाला न्याय मिळवून देणार याच्यावरती माझा 100% विश्वास आहे. Thank you senior, कारण माझ्या पाठीशी आत्ता या वेळेला खंबीरपणे उभं राहणारं कोणीतरी आहे याचाच मला खूप अभिमान वाटतो. यावरती रविराज म्हणतात, सारखं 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 तू thank you thank you म्हणू नकोस बरं. असं दोघं जण बोलत असताना अचानक चैतन्य कुठे गेला असं दोघांची नजर तिकडे जाते तर चैतन्य तिकडे नसतो. तोपर्यंत इकडे नागराज म्हणत असतो, काय महिपती, जेलमधून सुटून तुला एकदम मोकळं मोकळं बरं वाटत असेल ना? यावरती मग मात्र चैतन्य इकडे आता अडकलेला आहे आणि अर्जुन पण अडकलाय, यामुळे महिपती खुश तर असतो, पण महिपती म्हणतो, हे बघ, या सगळ्यामध्ये मला तेव्हाच आनंद होईल ज्या वेळेला दोघांच्याही अंगावरचा तो काळा कोट उतरेल आणि काळा कोट उतरल्यावरती दोघांचीही सनद रद्द होईल, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला खूप आनंद होईल आणि त्या क्षणाची मी वाट पाहतोय. यावरती नागराज म्हणतो, हे बघ, आत्तापर्यंत गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे झाल्यात ना, मग या पण गोष्टी मनाप्रमाणे होतील इतकं मात्र नक्की. तितक्यात धावत पळत साक्षी येते आणि अण्णा अरविंद पवार यांचा फोन आला होता. बार काउन्सिलिंगमध्ये खूप घमासान झालेला आहे आणि दोघांचीही सनद रद्द होण्याची वेळ आलेली आहे, कारण या सगळ्यामध्ये जोशी आपल्या बाजूने आहेत आणि ते काही यांना दोघांनाही निर्दोष सिद्ध करणार नाहीत.
यावरती नागराज म्हणतो, ही तर खूप आनंदाची बातमी आहे, सेलिब्रेशन तर व्हायलाच पाहिजे. यावरती महिपती म्हणतो, 1 किलो पेढे आण आणि सगळ्यांना पेढे वाट, ही आनंदाची बातमी आपण सेलिब्रेट करायला पाहिजे. यावरती प्रिया सांगते, फक्त पेढे देऊन इतकी आनंदाची बातमी तुम्ही अशी हे करणार का? पार्टी हवे पार्टी. म्हणजे आता ह्या आश्रम केसमधून अर्जुनची कायमची सुटका होईल, म्हणजे अर्जुन इकडून निघून जाईल आणि जुना जो नवीन जो वकील येईल ना त्याला गुंडाळणं असं असं आपल्याला सोपं जाणार आहे. म्हणजे साक्षी तर सुटेल, पण माझ्या मागचा पण हा अर्जुनचा जो फेरा आहे ना हा कायमचा निघून जाईल. कधी एकदा या आश्रम केसमधून अर्जुन बाजूला होतोय आणि नवीन वकील येऊन आपण त्याला घोळात घेतोय असं मला झालंय. यावरती महिपती म्हणतो, पार्टी पण देणार आणि हे सगळं सिद्ध पण करणार. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आलो नसतो, त्यामुळे अस्मिता म्हणत असते, आपण फोन लावून बघूया का अर्जुनला, का असं तो वागतोय, आपला फोन नाही रिसीव्ह करत, इतकी मोठी गोष्ट घडले पण या सगळ्यामध्ये आपल्याला काही सांगायचं त्याला वाटत पण नाहीये. यावरती सायली म्हणते, अस्मिताताई तुम्ही पॅनिक होऊ नका, खरं तर मी फोन केलेला आहे, आणि ते माझा फोन उचलत नाहीयेत. अस्मिता म्हणते, तू गप्प बस ग, त्याला तुझ्यासोबत बोलायचं नसेल, पण माझा फोन तो नक्कीच उचलेल, असं म्हणत अस्मिता सायलीवरती ओरडत असते. त्यावरती अश्विन निघतो. अस्मिता म्हणते, तू कुठे निघालेला आहेस? यावरती अश्विन सांगतो, मी जरा न्यूज बघायला जातो, असं म्हणत अश्विन तिकडून निघून जातो आणि आपल्या रूममध्ये जाऊन तो न्यूज लावतो. तोपर्यंत इकडे आता बाहेर पडत अर्जुन आणि रविराज हे दोघं जण चैतन्याचा शोध घेत असतात. चैतन्याचा शोध घेताना चैतन्य कुठेच दिसत नाही, मग दोघांना जबरदस्त धक्काच बसतो. रविराज म्हणतो, असा कसा गेला, म्हणजे आत्ता तर तो आपल्यासोबत होता ना, मला ना वेगळी शंका येते अर्जुन. अर्जुन म्हणतो, काय सिनियर, तुला कसली शंका येते? यावरती रविराज म्हणतात, महिपतीने त्याचं काही कमी जास्त किंवा महिपतीने त्याला काही हार्म केलं नसेल ना? यावरती अर्जुन खूप चिडतो आणि आता मी महिपतीला सोडणार नाही, जर त्याने चैतन्यसोबत काही वेडवाकडं केलं असेल ना तर महिपतीची गाठ माझ्याशी आहे, या महिपतीला अद्दल घडवायला आता मात्र मी सज्ज आहे, असं म्हणत चिडलेला अर्जुन काहीही झालं तरी सुद्धा महिपतीला धडा शिकवण्यासाठी आता स्वतःचा स्वतः निर्णय घेतो. रविराज म्हणतो, मी तुला मगाशीच म्हटलं की नाही की या सगळ्यामध्ये तुला असा आतताईपणा करून चालणार नाहीये, शांतपणे जो काही असेल तो निर्णय घ्यायला पाहिजे, कोणत्याही बाबतीत आतताईपणा केलास तर ते आपल्याच अंगाशी येईल. इकडे तोपर्यंत महिपती सांगत असतो, एकदा का दोघांच्या अंगावरचा काळा कोट उतरला मग पेढे नाही जंगी पार्टी करू, फक्त या केसमधून माझ्या पोरीला सुही सलामत सुटू दे, एकदाची ही आश्रम केसचा निकाल लागू दे आपल्या बाजूने, मग जशी हवे तशी पार्टी आपण देऊ, असं म्हणत आता मात्र सगळेजण पार्टीच्या मूडमध्ये असतात, कारण सगळ्यांना कन्फर्म असतं की अर्जुन आणि चैतन्य या दोघांचीही सनद जाणार, पण त्यांना माहित नसतं मित्रांचा मित्र असलेला चैतन्य खूप मोठा निर्णय घेणार आणि त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा होणार असतो.
इकडे आता सगळेच जण अर्जुनची वाट पाहत असताना अचानक अश्विन ओरडायला लागतो. इकडे अर्जुन आणि रविराज सुभेदारांच्या घरामध्ये एंटर करायला आणि आता अश्विनने आवाज द्यायला, सगळ्यांनी इकडे या, लवकर या, चैतन्याने काय केलंय बघा, असा आवाज देत असताना सगळेच म्हणजे अर्जुन घरात एंटर करतो आणि डायरेक्ट चैतन्यचं काय न्यूज आहे हे पाहण्यासाठी अश्विनच्या रूममध्ये येतो. तिथे चैतन्याची लाईव्ह आता पत्रकार परिषद, प्रेस कॉन्फरन्स चालू असते. चैतन्य सांगत असतो, या सगळ्यामध्ये जे घडलंय ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे सगळ्यात पहिलं साक्षीने मला अडकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मग मात्र साखरपुडा करण्याचा निर्णय होईपर्यंत मी तिच्या खरोखर प्रेमात होतो. पण साखरपुड्याला ज्या वेळेला तिचं खरं रूप माझ्या समोर आलं ना, त्याच वेळेला मी निर्णय घेतला की मी हिला फसवून, ज्याप्रमाणे ही मला फसवत होती, मी हिला फसवून पुरावे मिळवणार. पण या सगळ्यामध्ये अर्जुनचा काहीही दोष नाहीये. या सगळ्यात अर्जुनला माहीत पण नाहीये, अर्जुनचा हात पण नाहीये आणि त्यामुळे अर्जुनला या सगळ्यामधून लांब ठेवावं, त्याला निर्दोष सिद्ध करावं. आणि हे सगळं करताना जे पुरावे अर्जुनने गोळा केलेत ना, ते एक न एक पुरावा खरा आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फ्रॉड नाहीये. चूक कुणाची असेल तर ती फक्त माझी आहे आणि ती पण मी साखरपुड्यानंतर केलेली आहे. साखरपुड्यानंतर मला माहीत होतं साक्षी फ्रॉड आहे, तिने माझ्यासोबत खूप मोठा गेम केलाय, तरी पण मी तिच्या घरी राहत होतो ते फक्त आणि फक्त पुरावे मिळवण्यासाठी. पण कोणताही खोटा पुरावा ना महिपत शिकरेंच्या केसमध्ये ना साक्षी शिकरेंच्या केसमध्ये अर्जुन सुभेदारने मिळवलेला आहे. असं खूप मोठा आता स्टेटमेंट चैतन्यने लाईव्ह दिल्यावरती मात्र आता खूप मोठा इम्पॅक्ट अर्जुनच्या समजवरती पडणार असतो. अर्जुन म्हणतो, काय मूर्ख आहे हा चैतन्य, म्हणजे याने स्वतःवरती सगळा आरोप घेतला. रविराज म्हणतात, या सगळ्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. आणि सगळेजण बाहेर येतात. सायली सगळ्यांना चहा देत असते आणि चैतन्याची सगळे वाट पाहत असतात. सगळेजण चैतन्याची वाट पाहताना चैतन्य येतो आणि समोर येऊन उभा राहिल्यावरती अर्जुन खूप चिडतो. काय केलंस माहितीये का तू मूर्ख माणसा, म्हणजे तुला कळत नाहीये का हे सगळं केल्यामुळे तुझ्यावरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो ते. यावरती चैतन्य म्हणतो, चूक पण माझीच होती ना, मी त्या सायली वहिनी आणि तू सांगताना मी साक्षीसारख्या मूर्ख बाईच्या प्रेमात पडलो. चूक कुणाची होती? पोट तिडकीने तुम्ही मला सांगत होतात, पण तुमच्यावरती ओरडलो, तुम्हाला खोटं ठरवलं आणि त्या साक्षीच्या प्रेमामध्ये वेडा झाला होतो. या सगळ्यात चूक माझी होती, शिक्षा मलाच मिळायला पाहिजे होती. या सगळ्याची शिक्षा तुला मिळाली असती तर मी स्वतःला कधी कधी माफ करू शकलो नसतो. तुला कळतंय का अर्जुन, या सगळ्यामध्ये तुझी समज मिळणं खूप गरजेचं आहे.
तू तू आश्रम केस लढणं खूप गरजेचं आहे. माझ्यावरती काही अडत नाहीये, पण तुलाच हे करण्यासाठी त्यांनी हा डाव रचलेला आहे आणि त्यांचा डाव मी कधी कधी यशस्वी होऊ देणार नाही. आणि तुझ्यासारखा मित्र असेल तर बाकी कोणाला घाबरायची मला कसली कसली गरज नाहीये, असं म्हणत चैतन्य आपल्या निर्णयावरती ठाम असतो. पण अर्जुनला खूप रिग्रेट करत असतो आणि तो चैतन्याला ओरडून ओरडून सांगत असतो की तू केलंस ते चूक केलंस. यावरती चैतन्य सांगत असतो, खरं सांगू का तर म्हणजे सायली वहिनीने काल तुझ्यासाठी उपवास केला, वटपौर्णिमेचा उपवास केला, बरोबर ना? पण असा कोणता उपवास असताना की जो मित्राने मित्रासाठी करायचा आहे, तर मी पण हा उपवास केला असता, मी पण वड पूजला असता की सातोजन्मी मला असाच असाच मित्र मिळू दे, असं म्हणत चैतन्य थट्टा मस्करी करायला काही कमी करत नाही आणि आता अर्जुनकडे पाहतच बसतो. अर्जुन म्हणतो, चैतन्य तू तू हे असं बोलून ना मला उगाचच हसवू नको, असं म्हणत तो चैतन्याला मिठी मारतो. आणि अर्जुन आणि चैतन्याचं नातं किती घट्ट असतं, दोघांची मैत्री किती घट्ट असते हे या प्रसंगातून आपल्याला कळत असतं. हे सगळं चालू असताना रविराजांना बार काउन्सिलिंगच्या यांचा कॉल येतो. रविराज म्हणतात काय? आणि रविराजांना एक चांगली आणि एक वाईट बातमी कळालेली असते. फोनवरती रविराज थोडे टेन्शनमध्ये असतात. त्याचवरती कल्पना म्हणते, काय झालं भाऊजी, काही कळलं का? यावरती रविराज म्हणतात, बार काउन्सिलिंगचं रिझल्ट आलेला आहे, त्या संदर्भात मला ॲडव्होकेटचा कॉल आला होता. यावरती मग मात्र सगळेजण खूप उत्सुकतेने रविराजांकडे पाहतात, काय निर्णय आला, काय निर्णय आला असं रविराजांना विचारलं असता रविराज म्हणतात, एक वाईट बातमी आहे आणि एक चांगली बातमी आहे. कोणती बातमी आधी सांगू? यावरती कल्पना म्हणते, भाऊजी इतकं सगळं काही वाईट ऐकले ना की वाईटच बातमी आधी सांगा, आता ना खरंच खूपच टेन्शन आले. यावरती मग मात्र वाईट बातमी रविराज सगळ्यात पहिले सांगतात. ते सांगतात, चैतन्याचं सनद 6 महिन्यासाठी रद्द झालेली आहे. आता ही वाईट बातमी ऐकल्यावरती सगळ्यांनाच खूप दुःख होतं आणि मग रविराज चांगली बातमी सांगतात आणि ते म्हणतात, पण बार काउन्सिलिंगने अर्जुनला या सगळ्यामधून निर्दोष सही सलामत सोडवलेलं आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता सगळ्यात जास्त आनंद होतो तो म्हणजे चैतन्याला. चैतन्य आनंदाने बागडायला लागतो, नाचायला लागतो, अर्जुनला येऊन मिठी मारतो आणि हे सगळं आणि सगळं चैतन्यामुळे घडलेलं असतं. अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे तू खुश कसला होतोयस, तुझी सनद रद्द झालेली आहे. चैतन्य म्हणतो, ती माझी शिक्षा आहे, मी केलेल्या चुकीची शिक्षा मला मिळालेली आहे. मी त्या साक्षीसारखं मूर्ख बाईवरती विश्वास ठेवला, त्याची मी शिक्षा 6 महिन्यासाठी भोगायला तयार आहे. पण अर्जुन तू निर्दोष सिद्ध झालास ना, हे माझ्यासाठी खूप खूप महत्वाचं आहे. तुला खरं सांगू का तर तू निर्दोष सिद्ध होणार असशील तर माझी सनद 6 महिने काय, कितीही वर्षासाठी रद्द झाली तरी मला हरकत नाहीये, पण आता तू आश्रम केस लढू शकशील. आश्रम केस लढून त्या साक्षीला बरोबर जाळ्यात अडकवू शकशील. आणि तेच तिला करायचं होतं की तुला या आश्रम केसमधून तिला बाहेर काढायचं होतं आणि या सगळ्यामधून सही सलामत सुटका करायची होती. तिचा डाव मी कधीच सफल होऊ देणार नाही. भले माझी सनद 6 महिन्यासाठी रद्द झाली तरी सुद्धा चालेल. काय होणार आहे फार फार तर मी तुझ्यासोबत कोर्टामध्ये केस लढण्यासाठी येणार नाही, पण तू मात्र आश्रम केस लढताना मी तुला नक्की पाहू शकतो, असं म्हणत चैतन्य एका चांगल्या मित्राचं फर्ज तर करतोच, पण या सगळ्यामध्ये सनद रद्द होऊन सुद्धा कोणत्याही प्रकारचा गिल्ट मनात न ठेवता तो अर्जुनला सॅल्यूट करत म्हणतो, आणि तुला आश्रम केस लढताना बघून मला इतका आनंद होणार आहे ना, असं म्हणत तो अर्जुनला एक कडकडीत सॅल्यूट ठोकतो. चैतन्याचा हा मोठेपणा बघून सगळेच गहिवरतात. अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. चैतन्याला गच्च मिठी मारत अर्जुन रडायला लागतो. त्यावरती रविराज म्हणतात, हा परिणाम झालाय चैतन्याच्या प्रेस कॉन्फरन्सचा. म्हणजे प्रेस कॉन्फरन्सचा जो इम्पॅक्ट पडायला पाहिजे तोच इम्पॅक्ट पडलाय, नाहीतर अर्जुनला बार काउन्सिलिंगच्या याच्यामध्ये निर्दोष सिद्ध करणं हे खूप कठीण होतं. चैतन्यामुळे हे शक्य झालंय असं म्हणताच आता अर्जुन चैतन्याला कडकडून मिठी मारतो. दोन मित्रांची कडकडून गळा भेट होते. फायनली अर्जुनचं लायसन रद्द होण्यापासून वाचलेलं असतं, तर चैतन्य अडकलेला असतो. आता अर्जुन कोर्टात जायची वेळ येते. सकाळी सकाळी उठून आता अर्जुन कोर्टात जायला तयार होतो, पण त्याच्या मनातून आदल्या रात्रीचे विचार काही जात नसतात. कशा पद्धतीने बार काउन्सिलिंगने आपल्याला निर्दोष सिद्ध केलं, पण चैतन्याला अडकला, त्याने कशी प्रेस कॉन्फरन्स घेतली हे सतत मनात विचार घोळत असताना अर्जुन तयार होत असतो. तितक्यात तिथे सायली येते. पाहते तर काय, अर्जुन अजूनही तयार नाही, सतत विचार करतोय. मग आता ती कोट काढते, अर्जुनला कोट घालते, त्याला छानपैकी त्याची जी सनद असते ती लावते आणि आता अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहत बसतात. मधुभाऊंची केस लढण्यासाठी अर्जुन सज्ज झालेला असतो. सायली सांगते, तुम्ही काळजी करू नका, ज्याप्रमाणे तुमच्यावरचं हे बाळण टळलंय ना त्याचप्रमाणे आपण ना चैतन्य सरांना पण या सगळ्यातून बाहेर काढू, तुम्ही विश्वास ठेवा. सायलीचे शब्द ऐकून अर्जुनला खूप बळ येतं आणि चैतन्याला निर्दोष करण्यासाठी अर्जुन सज्ज होतो. तोपर्यंत इकडे आता सायली डायरी लिहित असते आणि डायरीमध्ये ती लिहित असते की पूर्णाजी माझं आणि यांचं नातं एक्सेप्ट करतील का, म्हणजे मी ज्या वेळेला यांना प्रपोज करेन ना त्यावेळेला पूर्णाजी आमचं नातं एक्सेप्ट करतील का. सायली हे डायरीमध्ये लिहित असताना इकडे मात्र खूप मोठा चमत्कार घडतो. प्रिया आता अर्जुनच्या केबिनमध्ये आलेली असते. तिला काहीतरी अर्जुनच्या केबिनमधून शोधायचं असतं म्हणून ती आलेली असताना अर्जुन चैतन्य एकमेकांसोबत बोलत असतात आणि प्रियासोबत काही बोलणं टाळतात. त्यावरती अर्जुन म्हणतो, आपण जरा बाहेर जाऊया का, बाहेर जाऊन कॉफी घेऊया, असं म्हणत चैतन्य अर्जुन दोघं बाहेर निघतात. प्रिया काही बाहेर जायला तयार नसते. अर्जुन म्हणतो, माझ्या केबिनमध्ये मी नसताना कोणीही थांबलेलं मला आवडत नाही, असं म्हणत प्रियाला तो बाहेर काढतो. जाताना प्रिया हातामध्ये चाव्या घेते आणि बाहेर येते.
तोपर्यंत इकडे आता पुन्हा ती चाव्या उघडून केबिनमध्ये येते आणि अर्जुन चैतन्य सायलीसोबत फोनवरती बोलत असतात. अर्जुन सायलीसोबत बोलत असताना प्रिया केबिनमध्ये येऊन काहीतरी उलथापालथ करते, हे अर्जुन रंगे हात पकडतो. प्रियाचा खेळ संपलेला असतो.